तर नमस्कार, रिबेल विथ कॉफी आणि दी अभिजित लांकानी शो मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. गेल्या खूप दिवसापासून चर्चेत असणाऱ्या एक लग्न सोहळा आपण सर्वजण बघतोय. आपल्यासोबत आज आहे सांगोला मतदारसंघाचे स्वर्गीय माजी आमदार आदरणीय गणपतआबा देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख सर आणि त्याचसोबत आपल्यासोबत आहे डॉक्टर आस्था अनिकेत देशमुख. तर या आपल्या दोघांचंही मी आमच्या या शो मध्ये सर्वप्रथम खूप खूप स्वागत करतो.
नमस्कार.
तर सर, खूप दिवसापासून आपलं लग्न सोहळा चर्चेत आहे, कारण की आमच्या लोकलमध्ये जी काही चर्चा असते की आदरणीय आमदारांचे नातू आहेत किंवा नातसून येणार आहे, यांचा लग्न सोहळा खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडेल याची एक सगळ्यांना आतुरता, उत्सुकता सगळ्यांना, किंवा कार्यकर्ते असतील, आबांवर प्रेम करणारे, देशमुख कुटुंबियावर प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतात त्यांना सगळ्यांना एक आतुरता असते. परंतु आपलं जे लग्न सोहळा झाला मागच्या काही दिवसांमध्ये तो एक खूप साध्या पद्धतीने आणि एक समाजाला एक चांगला संदेश देण्यासाठी जो तुम्ही एक थोडक्यामध्ये आमच्यासाठी उपक्रम म्हणला तरी तो चालेल, असं तुम्ही एक खूप छान पद्धतीने एका साध्या पद्धतीने लग्न सोहळा पार पडला. तर तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा असेल की एवढं मोठा राजकीय वारसा असून सुद्धा किंवा एवढं मोठं तुमच्यावर प्रेम करणारे लोक असून किंवा तुमचे एवढे मोठे म्हणजे डॉक्टर दोघंही असून सुद्धा तुम्ही एवढ्या छोट्या पद्धतीने किंवा साध्या पद्धतीने का लग्न सोहळा?
सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. तुम्ही आता दिलेल्या शुभेच्छाबद्दल. असेच प्रेम आमच्या सोबत राहावं आणि सर्वच तुमच्या प्रेक्षकांना मी एकतर सर्वच तुमच्या माध्यमातून, कारण की आम्हाला सांगायची कधी कधी वेळेअभावी प्रत्येकाचे आभार मानणं कठीण जातं, पण तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्या सर्व प्रेक्षकांचे, तुमचे जे काही ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिले आहेत, त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आम्ही दोघांच्या वतीने, देशमुख कुटुंबियांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि आत्ताच झालेल्या योग दिनानिमित्तही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये सगळ्यांचं आरोग्य हे सुदृढ राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एकतर लग्न हा खूपच सर्वांनीच खूप ॲप्रिशिएट केलं. एकतर आमच्या डोक्यामध्ये, दोघांच्याही डोक्यामध्ये की आम्ही ठरवलंच होतं की साध्या पद्धतीने करावं, कसं करावं ह्याच्याबद्दल आम्ही थोडा विचार करत होतो. एक पॉईंट असा आला की आम्ही ठरवलं की साध्या पद्धतीने फक्त आपण कोर्ट मॅरेजेस करावं, पण वडीलधाऱ्या घरातल्या, यांच्या घरातले असेल, आमच्या घरातले असेल, तर त्यांनी असं म्हणजे की एक विधी पण आपला असावा हिंदू रीतिरिवाजाच्या प्रमाणे, म्हणून आम्ही घराच्या समोरच त्यांच्या घरातले एक पाच दहा लोक, आमच्या घरातले पाच दहा लोक असे मिळून आम्ही एक छोटासा हे केला. असं कुणाला शिकवणी देणं हा काय आमचा उद्देश नव्हता, पण आम्हालाच ते वाटत होतं पूर्वीपासून की असं व्हावं म्हणून. आणि मध्ये झालेल्या सगळ्या घडामोडी हा त्याला एक पार्श्वभूमी असावी की मध्ये झालेल्या घडामोडी ज्या घडल्या की ज्या आपण सगळ्या सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर सगळ्या ज्या पाहिल्या की ज्या पद्धतीने एक रिलेशनशिप मधलं जी काही मधली तफावत दोन्ही बाजूने, म्हणजे एक काही मुलींच्या घटना समोर आल्या, काही मुलांच्या घटना समोर आल्या, यदा कदाचित त्यामुळेच ह्या आम्ही जे काही पाऊल उचललं तरी आम्ही हे निखळ भावनेनं उचललं होतं, पण ते लोकांनी एवढं ॲप्रिशिएट केलं, लोकांनी फोनद्वारे वगैरे आमचं स्वागतही केलं, आमच्या सगळ्या या गोष्टीसाठी शुभेच्छाही दिल्या, आशीर्वादही दिले. त्या सगळ्यांना मन भरून आलेलं आहे, ओव्हरवेल्मिंग झालेलं आहे. आणि आबासाहेबांची शेवटी हे सगळं होण्याला आबासाहेबांचे निश्चित आशीर्वाद आमच्या आमच्या पाठीमागे आहेत असं वाटतं. आणि आबासाहेबांनी पण काम जिथे जिथे केलं ती लोक आज ओळखतात आणि ते पाहत असतील की म्हणजे आबांचे पुढचे काय करतात. यदा कदाचित त्यामुळेही या सगळ्या गोष्टीला एक चांगलं म्हणजे खूप जास्ती लोकांनी स्वागत या सगळ्या गोष्टीचं केलं.
सर, तुम्ही म्हणला तसं की म्हणजे याला सगळ्यांनी प्रतिसाद खूप दिला किंवा शुभेच्छा तुम्हाला खूप मिळाल्या. मॅडम, ज्या आता मुलींच्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतात पुढचे की माझं लग्न असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टीत ॲग्री झाला, तुमचं काय वैयक्तिक मत काय होतं लग्न अगोदर?
लग्ना अगोदरचा म्हणजे माझं असं वैयक्तिक मत होतं की आमचे जे मुवमेंट आहेत, जे क्षण आहेत आमच्या विवाह सोहळ्यातले, ते आम्हाला जगायचे होते पूर्णपणे आणि त्या दृष्टीनेच आम्ही निर्णय पण घेतला होता. आम्हाला म्हणजे हे खूप अनएक्सपेक्टेड होतं की लोकांचा प्रतिसाद जे जितक्या पॉझिटिव्हिटीने आला ते खूप अनएक्सपेक्टेड झालं आमच्यासोबत.
हा
पण आम्ही ज्या पद्धतीने साधेपणाने लग्न केलं आणि ज्या भटजींकडून आमचे जे विधी होते ते एक एक एन्जॉय केले आम्ही आणि तेच एन्जॉय करायचे होते. आणि असं वाटलंच नाहीये किंवा त्याची उणीव पण भासली नाही की आम्हाला मोठं लग्न करायची वगैरे काही गरज होती वगैरे, कारण ते फुल मुवमेंट आम्ही ते एन्जॉय केले दोघांनीही.
हा
आणि त्याचबरोबर आमच्या सोबतच्या मित्रमैत्रिणींनी, आमच्या परिवाराने पण खूप जास्त एन्जॉय केलं ते लग्न.
तुम्ही
बेसिकली या ग्रामीण भागातून येत असल्या तरी सुद्धा या सगळ्या म्हणजे यांना सर्वच स्तराचे पार्श्वभूमी आहे, म्हणजे शहरामधले असेल, ग्रामीण भागाचे विषय, आणि ते स्वतःही वैद्यकीय अधिकारी आहेत. एक ते त्या भागातून येतात की जिथं मुलींचं शिक्षण ही म्हणजे घरातले करतील नाही करतील अशा परिस्थितीतील आमचे सासरे यांचे वडील जे आहेत त्यांनी मुलींना शिकवलं. यांच्या दोन्ही बहिणी खूप चांगल्या पद्धतीने आता काम करतायत, ह्या स्वतःही उच्च शिक्षित आहेत. या पद्धतीने वातावरणात वाढल्यानंतर म्हणजे मोठं लग्न होणं हे मी आम्ही ज्यावेळेस चर्चा करू, त्यांचं शिक्षण हे प्राधान्याने असल्यामुळं सातत्याने त्यांच्या डोक्यामध्ये विचार हा शिक्षणाचा होता आणि आपण एक भविष्यामध्ये जाऊन सर्व्हिस करावी. आणि ज्यावेळेस आम्ही चर्चा ज्यावेळेस करायला तर त्यांच्या डोक्यामध्ये असं कधी नव्हतंच की मोठं लग्न, जसं मुलींचे ड्रीम असतात तर ते यदा कदाचित तसे जे स्वप्न बघायला त्यांना ऑलरेडी ते जे born with the silver spoon तर तशा मुलींच्या असू शकतात, पण त्यांची निखळ भावना, ज्या पार्श्वभूमीतून त्या आल्या, त्यांचं साधेपणा, ह्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणूनच ते आमच्या वाईफ जुळल्या गेल्या.
हा हा हा
आणि त्यांचं आता पण फोकस हा सर्व्हिस आणि एज्युकेशन हाच प्रायोरिटी आहे. त्यामुळं.
म्हणजे दोघांचे विचार जुळले संपूर्ण म्हणजे असं झालं. आणि एक महत्वाचा प्रश्न असा असेल की हा जो लग्न सोहळा झाला हे नेमका अरेंज मॅरेज झाला का लव्ह मॅरेज झाला ह्याच्यामध्ये
स्वाभाविक आहे, दोघांचा म्हणजे हा अरेंज मॅरेज नाही आहे, लव्ह मॅरेज आहे. आम्ही ओळखतो, आम्ही जवळपास आता बरेच हे सोलापूरला काम करतात, मी सोलापूरला करतो, एकाच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं ओळख वाढत गेले.
विचार?
ऍक्च्युली यांनी मला यांच्या वडिलांचे गुडघेदुखीसाठीच त्यांना एका ऑर्थोपेडिशियनने ऑलरेडी नी रिप्लेसमेंट सांगितलं होतं की करण्याची गरज आहे. ह्या उद्देशाने त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि मग नंतर आम्ही बोलत गेलो आणि एकाच ठिकाणी एकाच शहरामध्ये काम करत असल्यामुळे बोलणं वाढलं आणि एका एकंदर ते आपल्याला कळत असते की आपले वाईफ जुळत आहेत का किंवा आपल्या समोरची गोल काय आहे आणि ह्यांचे गोल, माझे गोल, आणि सर्वच पातळीवर आम्ही जवळपास पॅरलल जात होतो आणि पॅरलल जात असल्याने समोर कुठेतरी इंटरसेक्ट निश्चित झाल्यानंतर त्याला एक वेगळी एनर्जी असं वाटलं आणि वाईफ चांगल्या पद्धतीने जोड.
मॅडम असा प्रश्न की सर्वात अगोदर तुमच्या दोघांची भेट कुठे झाली, म्हणजे सर्वात पहिली भेट आणि तो एक अनमोल प्रसंग काय होता तो आम्हाला तो आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा. अनमोल प्रसंग होता काय?
सर्वात अगोदर भेट आमची ऑब्व्हियसली सोलापूरमध्येच झालेली. यांची म्हणजे नियमित प्रमाणात त्यांचा सांगोला दौरा होता आणि आमचं ठरलं होतं ऍक्च्युली भेटायचं आहे म्हणून.
हा
फर्स्ट टाइम भेटायचं होतं आम्हाला. तर तेव्हा त्यांचा सांगोला दौरा आणि मीटिंग असल्यामुळे त्यांचं शेड्यूल एवढं बिझी होतं की त्यांनी मला बरोबर एक महिन्यानंतर भेटले.
म्हणजे तुम्ही सांगितल्याच्या नंतर ठरवल्यानंतर एक महिन्यानंतर
म्हणजे हो, ठरवल्यानंतर आम्ही एक महिन्यानंतर भेटलो.
हे कसं व्हायचं, ह्या त्यावेळेस स्वतःही वैद्यकीय अधिकारी नंतर सोलापूरला आल्या.
हा,
आम्ही साधारण एक मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळं साधारण बोलणं वगैरे असायचं की काय काय ह्याच्यामध्ये त्यांचं त्याच्या आधी पण येणं जाणं सोलापूरला झेडपीमध्ये ते काम करत होते टेंभुर्णीमध्ये, त्यामुळे त्यांचं तसंही येणं जाणं व्हायचं.
हा
त्यांच्या म्हणजे त्यांच्या मिटिंगला यायचं पण आमचं कधी भेटणं नाही व्हायचं, कारण की ज्यावेळेस त्यांच्या मिटिंग असायची त्यावेळेस मी सांगोल्यात असायचो.
सांगतो
पण असा एक दिवस आला की बाबा ते दोन्ही जुळून आलं, ते म्हणजे we Fortune किती दिवस आला ना आम्ही दोघं भेटलो,
नाही आम्ही त्या दिवशी म्हणजे ठरवलंच होतं मी की आज भेटूयातच
आज भेटायचं
भेटल्याशिवाय जायचं म्हणजे थांबला होता बराच वेळ.
काही, आणि खूप वेळ वाट बघायला पण लावली होती यांनी.
हा हा
म्हणजे ती पहिली भेट झाली. मग त्याच्यानंतर प्रपोज कोणी केलं तुमच्या दोघांमध्ये एकमेकाला की बाबा तो एक प्रश्न जो होता तो कोणी विचारला? <laughs>
प्रपोज ऍक्च्युली आम्ही म्हणजे त्या स्टेप पर्यंत गेलोच नाहीये प्रपोजच्या. आम्ही जसं जसं बोलत गेलो तसं म्हणजे आवडत गेले आणि डायरेक्टली आम्ही लग्नासाठीच एकमेकांना विचारलं.
हा, दोघांकडूनही पॉझिटिव्ह विचार होते. आणि
म्हणजे एक तर काय झालं की मध्ये इलेक्शन आल्यामुळं थोडासा बऱ्याच गोष्टी पोस्टपोनही होत गेल्या आणि माझं एवढं हेक्टिक हे म्हणजे जाणं येणं भरपूर असायचं सांगोलामध्ये आणि सांगोलामध्ये त्या सगळ्याच गोष्टी म्हणजे लोकसभेचे इलेक्शन असतील किंवा विधानसभेचे इलेक्शन असेल ह्याच्यामध्ये बराच कालही ओलांडून गेला.
हा हम्म.
मग त्याच्यानंतर मग एकदा हे सगळं आपण मोकळं झाल्यानंतर मलाही तो निर्णय घेण्याचा हा मग आम्ही निर्णय घेतला की असं आपण करावं.
वेळ मिळाला. आणि मॅडम, ज्यावेळेस तुम्ही अं, पहिल्यांदा सरांना भेटला वगैरे झालं, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्या भेटी त्यांची किंवा ज्यावेळेस त्यांचा प्रसंग म्हणजे हे तुम्हाला दिसले समोर, यांचा परिचय सगळा बघितला तुम्ही, मग तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल यांच्यामध्ये कोणत्या गोष्टी आवडल्या की हा म्हणजे असं आपले विचार जुळतील किंवा आपलं पुढे असं होईल, असं कोणत्या गोष्टी आवडल्या, म्हणजे मेनली गोष्ट कोणत्या आवडल्या?
मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तर ते खूप शिस्तबद्ध आहे, खूप जास्त डिसिप्लिन मध्ये राहतात ते.
हा. हम्म.
प्रत्येक फर्स्ट प्रायोरिटी ते कामाला देतात आणि त्यांनी माझ्या बाबतीतही तेच केलं, त्यांनी फर्स्ट प्रायोरिटी त्यांच्या कामाला दिली.
काम. कामाला दिले.
परत बाकी त्यांचा सांगोला दौरा असेल किंवा सांगोल्यातली जनता असेल, ते त्यामध्ये पण दिसलं की त्यांची फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि ते प्रत्येकाचे फोन जेव्हा उचलतात, म्हणजे आमच्या भेटी दरम्यान आम्ही हार्डली हाफ अन आवर सोबत असेल, त्यामध्ये पण त्यांचे पंधरा वीस मिनिट कॉलच सुरू होते.
हा. हम्म. कॉलेज सुरू.
आणि जे ज्या पद्धतीने ते डील करतात आणि मग समोरच्याला किती पॉझिटिव्ह वेनं घ्यायचं, आपण किती थकलेलो असो काही असो, पण तरी त्यांनी तो वेळ मला जो द्यायचा होता तो पण प्रॉपर दिला होता वेळ.
हम्म. वेळ देता सर्वांना.
आणि मला हळूहळू सगळ्या गोष्टी आवडत गेल्या, जसं आमचा संवाद वाढला तशा बऱ्याच गोष्टी एकमेकांना आवडत गेल्या, बऱ्याच गोष्टीवरून क्लॅशेस पण झाले.
आवडत.
पण सगळ्यात जास्त मला त्यांनी जो सपोर्ट करतात मला प्रत्येक गोष्टीमध्ये, एज्युकेशनमध्ये म्हणा, प्रत्येकच गोष्टीमध्ये जेव्हा पण मला गायडन्स पाहिजे असतं मी त्यांना विचारलं तेव्हा मला गायडन्स पण मिळतं आणि सगळ्यात जास्त त्यांचा सपोर्ट मिळतो मला प्रत्येक गोष्टीमध्ये, अभ्यास करण्यासाठी म्हणा.
हम्म.
मला अभ्यास करण्या आताही लग्न झाल्यापासून मला अभ्यास करण्यासाठी एकांत वगैरे सगळं देतात, ते मला खूप आवडतं आणि ते जास्त आवडत चाललंय आता.
आवडत. पुढे अजून जास्त आवडेल. मग वहिनींनी असं सांगितलं की तुम्हाला म्हणजे भेटल्यानंतर की तुम्हाला क- का- कधी वाटलं की हा आपले विचार खूप जुळतात किंवा त्यांच्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडल्या? जसं त्यांनी सांगितलं की सगळ्यांना वेळ देतात, समजून घेतात, खूप शिस्तबद्ध असल्यामुळे त्यांच्या ह्या गोष्टी सर्व संवाद जसा वाढेल तसं आवडत गेल्या, तसं तुम्हाला कोणत्या त्यांच्या गोष्टी आवडल्या?
यांचा ऍडजस्ट कुठल्याही स्थितीमध्ये असताना त्यातही म्हणजे ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये ऍडजस्ट करतात, हे सगळ्यात मला खूप म्हणजे खूप त्यांचे बेस्ट क्वालिटी वाटली की जे त्या बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्यांनी ग्रामीण भागातही काम केलेलं आहे आणि ते आता सिटीमध्ये काम करतात आणि एकदा कदाचित याच्यापेक्षा पुढे जाऊनही काम करतील.
हा.
तर ते निश्चित ते त्यांना रूट पण माहिती आहे की ते कुठून आले, त्या स्वतः म्हणजे खूप ग्राउंडेड असतात. ते स्वतः जिल्हा परिषदमध्ये शिकलेले आहेत दहावीपर्यंत आणि एवढं होऊन पण त्या असे सटल असं म्हणजे त्या त्या ह्याला पण टच राहतात ग्राउंडेड की आपण कुठून आलोय आणि कुठं जायचं आहे, हे फोकस आहे.
हा, जायचं आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी ऍडजस्ट होतात. म्हणजे त्यांना सांगावं सांगायचं आधी ते बऱ्यापैकी ऍडजस्ट झालेले असतात की म्हणजे त्या म्हणजे आता वयाच्या सव्वीसाव्या वर्षी ज्यावेळेस मी इलेक्शनला पडलो होतो त्यावेळेस पण माझी यदा कदाचित तेवढी मॅच्युरिटी नसेल तेवढी आता त्यांची आहे.
हा,
आणि ती खूप म्हणजे खूप मॅच्युअर आणि सटल आहे लाईफमध्ये, लाईफच्या गोलबद्दलही खूप स्ट्रॉंग आहे. ह्या सगळ्या गोष्टी एक स्ट्रॉंग वुमन म्हणून मला खूपच आवडल्या.
चांगलं आवड. ह्या सगळं सांगितलं तुम्ही लव्ह मॅरेज वगैरे, मी अगोदर सांगितलं लव्ह मॅरेज वगैरे सगळं. बरं, तुम्हाला असं विचार कधी वाटलं होतं का की आपलं लव्ह मॅरेज होईल किंवा या सगळ्या अपेक्षा अशी काय होती तुमची की ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या भेटण्या अगोदर किंवा सगळ्या गोष्टी होण्या अगोदरच्या कशा होत्या अपेक्षा?
नाही, मी असं ठरवलं काही नव्हतं निश्चितच.
हा
म्हणजे माझं असं गोल होतं की मला बॉन्ड कम्प्लीट करायचा आहे, परत नंतर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे आणि नंतरच मी लग्न करेल.
हा
पण हळूहळू जशी यांची भेट झाली आणि माझे विचार बदलले, नाहीतर माझं अरेंज मॅरेज निश्चितच अरेंज मॅरेज झालं असतं हे नसते तर.
<laughs> म्हणजे तुम्ही भेटला नसता तर शंभर टक्के अरेंज मॅरेज झालं होतं.
हो, अरेंज मॅरेज झालं असतं.
तसं सर तुमचं कसं होतं म्हणजे जसं
नाही, माझा अरेंज मॅरेज लव्ह मॅरेजचा हा काही कधीच फंडा नव्हता. म्हणजे माझा कन्सेप्ट असं होतं की <clears throat> एकतर मी आत्ता ह्याच्यामध्ये लाईफमध्ये पडलो नाही, तर माझा पहिल्यापासून गोल असा होता की आपल्याला जो कोणी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असेल तो मोरली आपल्या बरोबर आहे, कायम आपल्या अप्स अप्स अँड डाऊन मध्ये सोबत असेल की हे आपलं, आणि ते कळतं आपल्याला, आपल्याला सिक्स सेन्स येतो की हा माणूस आपल्याला किती कनेक्ट होणार आहे आणि आपल्या कोणत्या गोष्टी यांना समजतं.
कन्सेप्ट नव्हता असा
म्हणजे ते समजतात ना मराठीत, तर म्हणल्यावर ताक कळणारे लोक, ह्या पद्धतीनं आपल्याला एक वाईब देते की हे ह्या व्यक्तीला आपण, हा व्यक्ती आपल्याला घेऊन जाऊ शकतो, आपण या व्यक्तीला घेऊन जाऊ शकतो.
बरोबर असतं घेऊन जाऊ
तर असं अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज असा काही कन्सेप्ट नव्हता. घरातलेही बघत होते, म्हणजे स्थळ वगैरे काढत होते, अशा बऱ्याच गोष्टी चालू होत्या.
बरोबर. हा,
आणि चांगली गोष्ट झाली की ह्या भेटल्या आणि चांगली गोष्ट आहे की मी माझ्या आयुष्याचा जोडीदार, मला अभिमान आहे की म्हणजे आम्हा दोघांनी अभिमान आहे की आम्ही दोघांनी म्हणजे ना कुणी शोधण्यापेक्षा आम्ही आमचे आयुष्याचे जोडीदार आम्ही स्वतः शोधले, हा एक वेगळा अभिमान आहे.
अभिमान आहे जर एकमेकांशी म्हणजे एकमेकांचे विचार तुमच्या ह्याच्यातून एकच कळतं की एकमेकांचे विचार पटले की आयुष्य खरं पुढचं सोपं जातं. मग आता तसंच वेणी सर तुम्ही म्हणला की आणि आता हे जे पुढची म्हणजे नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की जे काय मग प्रेम प्रकरणात वगैरे असल्या गोष्टी आज खूप लवकरच पडतात वगैरे ह्या काय होतात, त्यांना तुम्ही एक म्हणजे आता तुम्ही यशस्वी झाला याच्यामध्ये तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल
मला म्हणजे मी जसं आता यांच्यासोबत लग्न झालं आमचं, म्हणजे सगळ्याच गोष्टी जुळून आल्या, योगायोगाने सगळ्याच गोष्टी जुळत गेल्या.
वैयक्तिक सल्ला?
आमच्या घरच्यांनीही सपोर्ट केला, बऱ्याच गोष्टी आम्ही आणि बऱ्यापैकी आम्ही म्हणजे आमच्या आमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक आमच्या आमच्या उच्च स्तरावर आहेत आणि सध्या आम्ही म्हणजे कमवते पण आहे, तसं म्हणजे निर्भर राहत नाही आहेत आम्ही कोणावर.
हम्म. हा.
तर माझे एकच आहे की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून मला एवढंच कळते की आपल्याला जर संस्काराची जाणीव असेल ना तर आपले निर्णय पण कधी कधी म्हणजे योग्यच दिशेने पडत जातात.
योग्य दिशेने, बरोबर.
आणि मला ते आता जाणवत आहे की जो पण काही निर्णय घेतला होता आम्ही ते आमचा योग्यच होता आणि तो योग्यच दिशेने वाटचाल करत आहे.
योग्यच होता. कधीच म्हणजे थोडक्यात तुम्ही असं सांगणार की प्रेम करत असताना किंवा त्या पुढे त्या याच्या प्रकरणात पडत असताना काही निर्भय कधी कोणावर न राहता आपण स्वतः पायावर उभे राहून.
मी असा सल्ला नाही देणार आहे की प्रेम प्रेम करू नका किंवा करा,
नाही नाही सल्ला सल्ला नाही नाही सल्ला नाही याच्यामध्ये, हा सल्ला नाही, परंतु तुम्ही तुमचे अनुभव सांगितले ते थोडक्यामध्ये.
पण मला असं वाटतं की प्रेम थोड्या प्रमाणात डोळस पण असलं पाहिजे.
हा
म्हणजे सगळ्याच बाजूंचा विचार केला पाहिजे, आपल्या घरच्यांचा पण विचार केला पाहिजे, आपला वैयक्तिक पण विचार केला पाहिजे.
हा
आणि याच्यात काही म्हणजे अनफेअर नाहीये की तुम्ही स्वतःचा विचार करताय, कारण आपल्याला पुढचे तीस चाळीस वर्ष एखाद्या व्यक्तीसोबत घालवायचे आहेत आणि त्यासाठी जर आपण योग्य दिशेने पाऊल टाकतोय, सगळ्यांना म्हणजे विश्वासात घेतोय घरच्यांना आणि त्या दिशेने वाटचाल करतोय, तर सगळे सपोर्ट करत पण जातील आपल्याला.
एका सोबत
आणि त्या अगोदर ऑब्व्हियसली एज्युकेशन खूप महत्वाचं आहे.
फर्स्ट ऑफ ऑल एज्युकेशन.
एज्युकेशन म्हणजे एज्युकेशन कम्प्लीट झाल्यानंतरच, नाहीतर फार म्हणजे बावीस तेवीस वर्षामध्ये फार धाडसी वृत्ती असते सगळ्याच मुलांची, फारच म्हणजे तेव्हाचं प्रेम वेगळंच असतं, उथळ भावनेचं असतं कदाचित, म्हणजे तेव्हा निर्णय घेण्याची एवढी क्षमता नसते.
हा हा मॅच्युरिटी.
ते त्याच्यामुळे मी एकच सल्ला देईल की म्हणजे सगळ्यांनी आपलं अगोदर शिक्षणावर फोकस करावं आणि नंतर इंडिपेंडंट झाल्यानंतर मग
इंडिपेंडंट.
हा
तुम्ही तुमच्या घरच्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक निर्णय घरीही सांगता आला पाहिजे.
हाच प्रश्न सर तुम्हाला
नाही, मी नवीन यांना निश्चित सांगताना हे सांगेन की सगळ्या गोष्टी पहिल्यांदा प्रेम करणं न करणं किंवा तुम्हाला अरेंज करायचं आहे, लव्ह मॅरेज करायचं आहे, हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल डिसिजन आहे. पण प्रेम ही भावना वेगळी गोष्ट आहे. त्या त्या
सर हाच प्रश्न तुम्हाला असेल, तुम्ही काय सांगाल याच्यावर?
मी निश्चित सांगताना मला आनंद वाटतो की तुम्ही जे काही निर्णय घेताय तर तुम्ही स्वतः त्याच्याला स्वतः कन्व्हिन्स पाहिजे. तुमच्या डोक्यामध्ये डायलमा नाही पाहिजे की करू का नको, हा डिसिजन आहे का नाही आहे. कारण का प्रत्येक वेळेस माणूस हा डायलमामध्ये असतो. पहिला तुम्ही स्वतः फोकस पाहिजे, पहिला तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे की तुम्ही स्वतः व्यक्ती म्हणून काय आहे. आणि मग आपलं आपण ज्यावेळेस दुसरी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये आणत असताना ती रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्या सगळ्या जबाबदारीने आपण ते सगळ्या गोष्टी पाऊल उचलले पाहिजे. म्हणजे तुम्ही भावनेच्या भरामध्ये एखादी गोष्ट करताय ती चांगलीच गोष्ट आहे, पण ती भावना प्रॅक्टिकली किती ती त्याच्यावर उतरताय ह्याही गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि कॉलेज लव ह्या सगळ्या गोष्टी ह्या कॉमन आहेत. ह्या ह्या काही आताचे जनरेशन तर खूप ॲडव्हान्स आहे, तर ह्या कॉमन आहेत. म्हणजे यदा कदाचित ते लव तुमच्या पुढे सक्सेस होईल नाही होईल हा वेगळा प्रश्न आहे.
वेगळा
लव ही वेगळाच टॉपिक, ठीक आहे, ह्याच्या ह्याच्यावर आपण एक वेगळं पॉडकास्ट करू शकतो.
वेगळा खूप मोठा टॉपिक.
पण मी निश्चित तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर तुम्ही एकतर जी काही गोष्ट करता, जे काही प्रेमात पडला तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही डायलमामध्ये नसले पाहिजे, तुम्ही फोकस असला पाहिजे, तुम्ही चॅनलाइज असला पाहिजे आणि तुम्ही का करताय हे माहीत पाहिजे. तर हे केल्याच्या आधी तुम्ही स्वतः वैयक्तिक इंडिपेंडंट लाईफ तुमची असली पाहिजे, तुम्ही स्वतःला ओळखलं गेलं पाहिजे, मग तुम्ही दुसऱ्याला सांगू शकता की मी हा आहे, मी हे करणार आहे. मग त्याला ते आवडल्यानंतर तो तुमच्या लाईफमध्ये येणार आणि हे सगळं तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला कन्व्हिन्सही करता आलं पाहिजे. तर ते सगळं एकंदर सगळं एखादा घोटाळा तुमचा सक्सेस होतो.
हा,
पण तुम्ही अर्ध्या ह्याच्यामध्ये कॉलेजमध्ये शिकताय तर तुम्ही कन्व्हिन्स नाही करू शकणार. तुम्ही ग्रॅज्युएशन करताय, उद्या पोस्ट ग्रॅज्युएशनला दुसऱ्या कॉलेजमध्ये झाला, तुमचं लॉंग डिस्टन्स होणार, या सगळ्या गोष्टी आहेत. पण तुम्ही हे सगळे डिसिजन करताना तुमच्या मनामध्ये तुम्ही चॅनलाइज पहिल्यांदा तुमच्या ब्रेनमध्ये मनामध्ये तुम्ही पूर्ण क्लिअर असलं पाहिजे, पॅरेंट्सला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे, त्या व्यक्तीची रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची तुमची मानसिकता असली पाहिजे. तर तुम्ही हे पावलं उचला. आणि निश्चित मी सांगताना सगळ्यांनाच हे सांगेन, प्रेम करायला हरकत नाही, पण घरातल्यांनाही त्या विश्वासात घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर त्याला चांगल्या पद्धतीने पुढची दिशा चांगली मिळेल असं मला वाटतं.
प्रोत्साहन. ते दोघांचे विचार सारखेच. आणि आता जे पुढचे एक पाच प्रश्न आहेत, शेवटचे पाच प्रश्न आहेत, ते दोघांना इंडिव्हिज्युअली विचारणार आहे. पण सर तुम्हाला हा प्रश्न असेल मला पहिला की आता ज्या व्यक्तिगत लाईफमध्ये सरांच्या आवडीनिवडी कशा असतात, म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये खूप त्रास होतो का आवडीनिवडी सरांच्या, म्हणजे करण्यासाठी देण्यासाठी या अशा गोष्टी?
त्रास असं नाही होते, म्हणजे त्यांच्या सवयी, काही सवयी आहेत त्या मला खूप आवडतात की ते डिसिप्लिन राहतात, खूप डिसिप्लिन राहतात, खूप ऍक्टिव्ह असतात, सगळ्याच गोष्टींमध्ये एनर्जेटिक पण असतात.
हा हा
आणि त्यांचं आहे म्हणजे वैयक्तिक त्यांचं जे सेट करून ठेवले त्यांनी शेड्यूल, ते पण मला आवडतं की मग काही होऊ देत त्याच्यात डिस्टर्बन्स नको, काही असू देत, मग आपले प्लॅन जर एस्केप केलेले आहेत तर आपण ते पोस्टपोन करू शकतो, नंतर करू शकतो.
शेड्यूल हा हा
पण त्यांचं ठरलेलं आहे जिम करणं, दहाला झोपणं, वेळेत जेवण करणं आणि साखर जराही खात नाहीयेत. म्हणजे समोर किती लोकांनी आणून दिली तरी नाही, स्वीट बिलकुलच खात नाहीयेत.
हा गोड नाही, स्वीट काहीच नाही.
ते पण आहे. त्यांच्या बऱ्याच सवयी आहेत ज्या मला आवडत जात आहेत आता हळूहळू. मी जसं सोबत राहते त्यांच्या तसं आवडतही आहे.
होय होय.
आणि काही गोष्टी इरिटेटही करत आहेत की
आणि कोण हा तेच विचारायला लागलो होतो, कोणत्या गोष्टी आवडत नाही त्या बदलल्या पाहिजेत असं हा विचारायला लागलो.
सकाळी पहाटे चार पाच आला मग तो फायनली पाच वाजता बंद होतो आणि पाच वाजल्यापासून पाचला मग ते उठतात आणि सगळ्यांना उठवणार परत पूर्ण.
चार तास सुरू झाल्या पाचला पंधरा पूर्ण फॅमिलीच होती.
म्हणजे त्यांचं पहिल्यांदा माझ्यापासून सुरुवात होतेच, मग नंतर आई असतात, आईंना पण त्यांच्या खोलीत जाऊन उठवणार, आई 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 करत. आणि त्या गोष्टी कदाचित मला थोड्या थोड्या इरिटेट करतात की ठीक आहे तुम्हाला उठायची सवय आहे तर
उठायचं एकटे उठा, सगळ्यांना उठवू याच्यामध्ये?
ते सगळ्यांना उठवतात.
जशा वहिनीने सांगितलं की काही गोष्टी तुमच्या अशा आवडतात, काही गोष्टी irritate होतात. तसं तुमच्या वहिनी खरंच आहे.
पण ती गोष्ट खरंच चांगली आहे, त्यांच्यासाठी चांगली, आमच्यासाठी चांगली आहे.
हा, आणि सगळे फॅमिलीसाठी सांगितलं.
पण कधी कधी कंटाळा पण येतो, नको वाटतं.
तुमचं काय मत आहे सर याच्यावर?
नाही, आवडत काही नाही असं नाही, फक्त एकच काही आहे की ते लवकर माझ्याबरोबर अर्ली बर्ड असावं, कारण की आमच्या म्हणजे
चारची तयारी ठेवा मग आता.
देशमुख म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही लहानाचं मोठं होत असताना आबांना लवकर उठताना आणि सकाळी रोज व्यायाम करताना पाहिले.
हा
माझ्या वडिलांना मी सकाळी लवकर अर्ली मॉर्निंग उठताना पाहिले आणि मलाही सवय माझ्या स्कूलमुळे लागलेली आहे.
हा,
माझी स्कूल मिलिटरी स्कूल होती आणि त्याच्यामुळं पण आम्हाला लवकर उठायची सवय लागली. आणि आता एक दिनक्रमच म्हणला जर तुम्ही, आणि ती मी एक वेगळी फिलॉसॉफी आहे की जेवढा लवकर तुम्ही उठाल आणि सगळे जग झोपलेलं असते त्यावेळेस तुम्ही स्वतःला वेळ देऊ शकता. सकाळचे एक दोन तीन तास तुम्ही व्यायाम करू शकता, तुमचा प्लॅन करू शकता. यदा कदाचित आज काय तुम्हाला प्लॅन करताय, तुम्ही आज कुठे कुठे जाणार आहे, कुठे काय काम आहे, काही ऑपरेशन असतील तर तुम्ही ते शेड्यूल करू शकताय. फोकस राहता की एवढं मला आज शेड्यूल आहे, मला इथंपर्यंत काम संपवायचं आहे आणि तुम्ही फोकस राहता की हे पुढं काय करायचं आहे.
हा, पुढं काय
तर निश्चित माझी तेवढीच एक खात्री राहील की त्यांनी लवकर उठावं, लवकर झोपावं, हा लवकर झोपावं म्हणजे एक कसं राहतं शेड्यूल राहतं, ते करतात, फक्त त्यांचं टाइम झोन वेगळा आहे माझ्यापेक्षा, पण सगळे कामं करतात ते, पण टाइम झोन त्यांचा थोडासा माझ्यापेक्षा एक दोन तास पाठीमागे आहे.
उठावा, चारची तयारी ठेवायला लागली. शेड्यूल प्रमाणे सगळं टाइम झोन वेगळा आहे. हळूहळू होईल सर. तुमच्या थोडासा वेगळा पाठीमागे
हे नंतर नाही तशी झालं तर अजून सोबत आम्हाला एक्सरसाइज करायला येतील या सगळ्या गोष्टी आहेत.
चांगलं सोबत.
पण अशी यांची काही कोणती गोष्ट मला इरिटेट करते अशातला भाग नाही.
हा
सगळ्या गोष्टी आवडतायत म्हणूनच हा निर्णय घेतलेला आहे. इरिटेट करत असतील तर वेगळा विषय होता.
वेगळा
सगळ्या गोष्टी आवडतात त्यांच्या, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्या आहेत. आता मी सांगितलं पण त्यांच्या कामात पण त्या, तुम्ही त्यांच्याही कलिग्सला विचारू शकता, त्या कामात पण खूप हे आहेत, तत्पर आहेत, स्मार्ट पण आहेत.
परफेक्ट.
त्यांच्या पाठीमागचे जे काही मार्क्स वगैरे तुम्ही पाहिला तर मेडिकल फील्डमधले मार्क्स चांगले आहेत, भविष्यातही चांगली करते. आता मेडिकल ऑफिसर म्हणूनही चांगलं चांगलं काम करता येते. तर काही म्हणजे प्रोफेशनली चांगले आहेत, पर्सनल लाईफमध्ये सगळ्या गोष्टी करतायत, कशाचा गर्व नाही आहे त्यांना, सगळ्याच गोष्टी म्हणजे म्हणजे नशीब आहे, मी फॉर्च्युनेट आहे की मला असा साथीदार मिळाला. पण निश्चित मी ह्याच माध्यमातून आता विषय निघाला तर मी तुम्हाला सगळ्याच प्रेक्षकांना सांगतो, अर्ली राईज म्हणजे ज्यावेळेस सूर्य उगवायच्या आधी तुम्ही जर उठत असाल तर यदा कदाचित तुम्हाला खूप वेळ मिळतो की एक तर तुमचा दिवस ठरवायला की प्लॅन करायला, आणि जरी सक्सीड नाही झाला तरी तुम्ही शांततेत तुमची सगळी कामं पटापटा संपतील आणि उरलेली कामं उद्या करू शकता.
अगोदर
दहा नंतर जर वाटत असेल की नाही कामं खूप पडलेली आहेत तर ती उद्या करू शकता. तर तुमचं हेल्थ वाईज तुम्ही खूप स्ट्रॉंग राहाल आणि जास्ती वेळ जगा, जास्ती लोकांमध्ये म्हणजे या पृथ्वीवर वेळ जास्ती घालवा. नाहीतर आजकाल असं किती घटना घडत आहेत की यंग मुलांना या सगळ्या गोष्टी म्हणजे हार्ट अटॅक येणं, साठीत पण साठ साठी पण क्रॉस करू शकतो. माझ्या वडिलांनाही डायबिटीज आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही ते बघत असल्यामुळं एक चांगली सवय लावणं की अर्ली मॉर्निंग वेकअप करणे, आपलं शेड्यूल ठरवणे, एक्सरसाइज करणे, चांगलं आहार खाणे, जंक कमी करणे, लाईफ वाटत.
गरजेचं आहे.
ॲज डॉक्टर म्हणून आम्ही दोघंही सांगतो तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
सरांनी खरंच
त्याही जंक आता पूर्णपणे बऱ्यापैकी आता बंद केलेलं आहे.
म्हणजे सरांनी हळूहळू सगळ्यात सरांनी करत राहिले तीन प्रश्नांची उत्तर सोबत देऊन टाकले त्यांना. आणि आता ह्याचा एक गोष्ट झाली की दोघांमध्ये सिमिलर किंवा सारख्या एकदम गोष्टी काय असतात दोघांच्या, म्हणजे त्या ज्या गोष्टी आहेत किंवा तो जे तुमचं म्हणजे शेड्यूल आहे ते एकदम सारखंच कायम सुरू राहतं, अशा काही गोष्टी.
त्यांचा एकतर म्हणजे मेडिकल फील्ड हे ऑलवेज अपडेटेड असतात, तर ते स्वतः अपडेट राहण्यासाठी प्रयत्न करतात सगळ्याच गोष्टीसाठी, मेडिकल असेल किंवा बाकीच्याही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये.
हा,
त्या प्रोफेशनली वर्कहोलिक आहेत, तर स्वतःही काम करतात, पण ते म्हणजे आता माझं थोडंसं जादा होतं असं ते त्यांची कंप्लेंट असते, पण तेही स्वतः काम करतात तसं. म्हणजे ज्यावेळेस कामाच्या वेळेत ते बऱ्यापैकी कामातच असतात, दुसरं काही बघत नाही. तसंच ह्या गोष्टी ते सोशली पण ऍक्टिव्ह आहे. सोशली ऍक्टिव्ह म्हणजे हा माझ्यासाठी खूप महत्वाचा किंवा माझ्या घरच्यांसाठी खूप महत्वाचा होता की येणारी व्यक्ती ती सोशली ऍक्टिव्ह किती आहे. तर त्या सगळ्याच गोष्टीमध्ये सोशली त्यांनी आता मधल्या काळामध्ये एनजीओ मध्ये काम करतात, त्यांनी कॅम्प पण घेतले, हेल्थ कॅम्प. सो ती एक चांगला किनारा आहे की सोशली ऍक्टिव्ह असणं म्हणजे आजोबांनी पन्नास वर्ष सोशल ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहेत.
हो, सोशल
माझी आई, माझा वडील, माझा भाऊ करतोय, आम्ही करतोय, ते त्यांची जी वाईफ आहे ती माझी तर बॅचमेटच होती, तर आम्ही सगळेच करतो. म्हणजे सोशल ऍक्टिव्ह ते असणं महत्वाचं आहे आणि ते आवडणं महत्वाचं आहे. म्हणजे नुसतं करून लोकांना दाखवण्यापेक्षा ते स्वतःहून करतात. यांना म्हणजे आमची ओळख नसतापासून ते सोशल ऍक्टिव्ह.
मनापासून करणं.
सो ते त्यांच्या गावात पण जाऊन हेल्थ कॅम्प घेऊन मेडिकेशन वगैरे देणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी करतात.
हो, बघितलं आम्ही सोशल मीडिया.
सो ते काय कोणी सांगितलं त्यांना स्वतः वाटतं आणि हे सगळ्यात मेन या गोष्टी आहेत. त्यांना पुढं पण जे काही स्वतःबद्दल ते ऑप्टिमिस्टिक पण आहेत आणि एन्थुझियास्टिक पण आहेत, तर त्या दोन गोष्टी पण खूप मॅटर करतात की लाईफमध्ये सोबत असणारे व्यक्ती आपल्या बरोबर म्हणजे ताकदीने पाऊल पुढं म्हणजे समाज पण डेव्हलप करायचा आणि स्वतःला पण डेव्हलप करायचं आहे. ही जी क्वालिटी आहे ना ती सोबत म्हणजे मलाही वाटतं की मी अजून काहीच अचीव नाही केलेलं. म्हणजे मी जरी एज्युकेशनने एवढं एवढं केलं असेल, मी डॉक्टर आहे किंवा इलेक्शन वगैरे लढले आहेत, आम्ही जिंकलोय आता मागे, तरी पण असं वाटतं की अजून काहीतरी राहिले, म्हणजे कम्प्लिटनेस मध्ये पण इनकम्प्लिटनेस आहे.
हो,
तर ती भावना त्यांच्याकडे म्हणजे ती आपल्याला मूव्ह फॉरवर्ड करण्यासाठी कायम मदत करते आणि ती निश्चित त्यांच्यामध्ये आहे. सो निश्चित त्या दोन्हीही आमच्या सोबत सोबत असल्यामुळे आता कदाचित त्याच वाईफ बाकीच्या वाईफ्सपेक्षा असं पार्टनर मोरली सपोर्टेड
आणि आता तुमचा आम्ही तुम्ही आता सोशल ऍक्टिव्ह म्हणला, आम्ही खूप म्हणजे सोशल मीडियावर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणजे तुम्ही दर्शनासाठी गेला होता आणि तिथे काहीतरी आजी आजारी असताना तुम्ही ते बघितलं.
हो.
म्हणजे ते आमच्यासाठी किंवा आपण आमच्या सर्वच प्रेक्षकांसाठी ते खूप म्हणजे प्रेरणादायक आहे की एवढेही अं, म्हणजे लग्न झालेलं आहे, स्वतःचा आनंद एन्जॉयमेंट म्हणजे सगळ्या सुरू आहे, देवदर्शन सुरू आहे, पण त्याच्यामध्ये स्वतः तुम्ही त्या ठिकाणी आजीचं तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे काय आजार आहे ते बोलता, ते खूप छान आहे. आणि याच्यासोबतच सोशल मीडियावर गाजलेली म्हणजे उखाणा होता, त्या उखाण्यामुळे सगळ्यांना आम्हाला सुद्धा कळी लग्न झाले त्याच्यामुळे. म्हणजे सर आजही एक आमच्या प्रेक्षकांसाठी एक उखाणा घ्यावा अशी आमची इच्छा आहे, दादासाहेबांसाठी एक उखाणा घ्यावा अशी इच्छा आहे.
घ्या घ्या.
सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या साक्षीने अग्नीला फेरे घातले सात. सर्वांच्या साक्षीने अग्नीला फेरे घातले सात.
सात
अं, जन्मोजन्मीचे नाते जुळले, मिळाली अनिकेत साहेबांची साथ.
जी सात खूप छान बघा, म्हणजे लगेच किती तयारी करून लगेच म्हणजे मनापासून आहे. म्हणजे आता सर पण सर तुमच्याकडे एक उखाणा नाही पण शायरीत एक याच्यामध्ये म्हणजे इतके छान पद्धतीने त्यांनी लगेच म्हणजे दोन मिनिटात तर त्यांनी सांगितलं.
मला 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 शोधावं लागेल.
घ्या.
पुरणपोळीत तूप असावे साजूक, पुरणपोळीत तूप असावे साजूक, आस्था आहेत आमच्या फार नाजूक.
हा. नाजूक. खूप खूप छान घेतला सर, म्हणजे आज तुमच्या सव्वा शेरला सव्वा शेर झाला आजचा, म्हणजे किती छान घेतला.
ठीक आहे, thank you thank you.
Thank you sir, तुम्ही आज आम्हाला एवढा वेळ दिला तुमचा अनमोल, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
की तुमच्याही चॅनेलला खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि जास्तीत जास्त प्रेम द्यावं.
हो,
खूप मेहनत करताय ती लोक.
Thank you, धन्यवाद.